शेपूट काय रस्ता अडवलाय? हनुमानजी म्हणले, माझं वय झालं, एवढी मदत कर तुझ्या हाताने स्वर्ग बाजूला. तू तरुण आहे, तरुणांनी म्हाताऱ्याला मदत केली काही बिघडलं का? भीम हात लावायला गेला, एक बोट लावली त्यांनी, शेपूट झाले ना. दोन बोट लावले, शेपूट झाले ना. एका हाताची ताकद लावली तरी शेपूट झाले ना. दोन्ही हात लावले आणि सगळी ताकद लावली तरी शेपूट आले ना. 10,000 हत्तीचं बळ असणारा भीम, हनुमानजीची शेपूट त्याला हलवता आली नाही. घाम फुटला मग भीमाला. कसं काय म्हातारवान माकड आहे का? माकड असू शकतं का? त्याने हात जोडले, हे भगवान क्षमा करा, आपण कोण आहात? हनुमानजीने मूळ रूपामध्ये दर्शन दिलं आणि भीमाला आशीर्वाद दिला, सांगितलं असं करीत जाऊ नको, अहंकार सोडून दे. 10,000 हत्तीचा बल असणाऱ्या भीमाला सुद्धा हात जोडावे लागले, मानच झुकवावी लागली. ते हनुमानजी आहे. कोणाकडे बुद्धीचा ज्ञानाचा अभिमान असेल तर हनुमानजी कोण आहेत? अतुलित बलधामं हेमशैलामदेहं धनुजं कृशानुं ज्ञानिनां अग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणामधीशं रघुपती प्रिय भक्तं वातजातं ज्ञानिनाम अग्रगण्यं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं. मोठ्या मोठ्यांची बुद्धी सुद्धा फेल आहे हनुमानजी पुढे. बुद्धीचा अहंकार चालणार नाही, बलाचा अहंकार चालणार नाही, ज्ञानाचा अहंकार चालणार नाही. कोणी म्हणेल आम्ही कलावंत आहोत, गायन वाद्य नृत्य, हनुमानजी त्याच्यामध्ये सुद्धा कमी नाही बरं का. बुद्धी संगीत वाद्य नृत्य कलशम सेवा धर्मयुतम सेवा धर्मयुतम विवेकशिखरं विवेकशिखरं श्रीरामप्रियं सदा. बुद्धि संगीत वाद्य नृत्य कलशं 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 विद्युत वेगमय बुद्धी संगीत वाद्य नृत्य कलशं, बुद्धी संगीत वाद्य नृत्य कलश कलश कलश. वाद्य नृत्यामध्ये सुद्धा कलशस्थानी आहे, संगीतामध्ये कलशस्थानी आहे. संगीतात कमी नाही, वाद्यात कमी नाही, नृत्यात कमी नाही, बुद्धीत कमी नाही, बलात कमी नाही. कोणताही अभिमान चालणार नाही हनुमान. म्हणून किती मोठा आणि कसा आहे असू द्या, हनुमानजी समोर मानच झुकवावी लागते त्या हनुमान. हनुमान जयंतीचं निमित्त पण दहीहंडी टांगलेले काल्याचं कीर्तन आहे. तुकोबारायांचा अभंग आहे. कृष्ण मण्याचा उल्लेख महाराज करतायत. इथं मणी शब्दाचा अर्थ आहे मण्याप्रमाणे. मणी अनेक असतात. वैडूर्य मणी आहेत, गोमेद आहेत, नीलम आहेत, पोवळा आहेत, हिरा आहेत, माणिक आहेत, मोती आहेत, पाचू आहेत, लसणे आहेत. अनेक मणी पाहायला मिळतात. पुराणामध्ये सर्पमण्याचा उल्लेख येतो. प्रत्यक्ष कोणी पाहिले नाही, पण पुराणामध्ये सर्पमण्याचा उल्लेख येतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये एक मंडूक मण्याचा उल्लेख येतो बरं का. हा मणी बेडकाच्या मस्तकात सापडतो. बेडकाच्या मस्तकात जमिनीत खाली 3 परसाच्या खाली बेडूक सापडतो. त्या बेडकाच्या मस्तकात कालांतराने एक मणी तयार होतो. स्राव होऊन होऊन तो घट्ट होऊन होऊन त्याचा एक मणी तयार होतो. त्याला आयुर्वेदामध्ये मंडूक मणी म्हटलेलं आहे. याचा उपयोग आयुर्वेदामध्ये सर्पदंशाकरता करतात. दंशस्थानी जर त्याचा स्पर्श केला तर तो सर्पाचं विष ओढून घेतो, असं आयुर्वेदात वर्णन पाहायला मिळतं. असे काही अनेक मणी पाहायला मिळतात. मोती, शिंपल्यामध्ये मोती तयार होतो, तो एक मणीच आहे.
आणखी शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे. तसं प्रत्येक शिंपल्यात मोती नाही, तसं प्रत्येक हत्तीच्या मस्तकात मौक्तिकम न गजे गजे. हा, शैले शैलेन माणिक्यम, प्रत्येक पर्वतात माणिक नाही आणि प्रत्येक हत्तीच्या मस्तकात मोती नाही, पण काही क्वचित हत्तीच्या मस्तकामध्ये मोती तयार होतो. असे वेगवेगळ्या प्राण्यांच्या शरीरात काही मणी तयार होतात. बरं, तुम्ही माणसाच्या शरीरात का तयार होत नाही? माणूस तर सर्वश्रेष्ठ आहे. माणसाच्या शरीरात सुद्धा मणी तयार होतो बरं का. तुम्ही आम्ही तर कधी पाहिलं नाही. सांगू का तुम्हाला? किडनी स्टोन आहे का नाही? फक्त ते बाकीचे मणी उपयोगी येतात, माणसाला उपयोगी येत नाही. माणसाला येत असेल पण ते संशोधन कोणी केलं नाही अजून. तर असे काही मणी पाहायला मिळतात. इथं कृष्ण मण्याचा उल्लेख आलेला आहे. मणी म्हणजे मणिवत, मण्याप्रमाणे याचं तेज आहे. मग या ठिकाणी प्रकाश देणारे अनेक पदार्थ आहेत, पण इतर पदार्थ आहेत ते दृश्य पदार्थाला प्रकाशित करतात, पण अदृश्य तत्वाला प्रकाशित करणारा मणी आहे तो म्हणजे कृष्ण मणी आहे. अदृश्य दर्शने संतांची, अदृश्य दर्शने रवी दीप हिरा दाविती देखणे अदृश्य दर्शने संतांचे. चंद्राचा प्रकाश आहे, सूर्याचा प्रकाश आहे, दिव्याचा प्रकाश आहे, हिऱ्याचा प्रकाश आहे, पण हे प्रकाश देणारे पदार्थ जरी असले हे दृश्य पदार्थाला प्रकाशित करतात, पण एक प्रकाश आहे जो अदृश्य तत्वाला प्रकाशित करतो, तो आहे कृष्ण मण्याचा प्रकाश. आणि तो कृष्ण मणी मी कंठात धारण केल्यामुळं माझ्या जीवनातील अज्ञाचा अंधकार गेला आणि ज्ञानाचा प्रकाश जीवनामध्ये आला प्रथम चरणामध्ये.
कंठी धरिला कृष्ण कंठी धरिला कृष्ण
कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. कृष्णमणी मी कंठात धारण केला, ज्याचा प्रकाश. जीवाचं नाम आणि ईश्वराचं नाम दोघांमध्ये काय फरक? जीवाचे नामाचा विपरीत गुण असू शकतात, ईश्वराचं नाम रूप आणि गुण एक आहे. आणि म्हणून ईश्वराचं नाम रूप आणि गुण एक असल्यामुळं कृष्ण नामाचा मणी मी कंठात धारण केला. त्याचा परिणाम अज्ञानाचा अंधकार संपला. काय त्या परमात्म्याचं तेज आहे. तुझे निढळे कोटी चंद्र प्रकाश, कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हासे, कमल नयन हास्य वदन हासे. हे हरे हरे कृष्णा बोलता रे, हरे हरे कृष्णा बोलता रे, हरे कृष्णा बोलता रे, कृष्णा बोलता रे, घडिये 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 तुझे बोलता रे, घडिये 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 तुझे बोलता रे.
कंठे धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश. अज्ञानाचा अंधकार संपला, ज्ञानाचा प्रकाश जीवनात आला. कृष्ण कुशर्भुवाचक शब्दो नश्य निवृत्तिवाचकाः विष्णुस्तद्भाव योगाश्च कृष्णो भवति शाश्वतः. कृषिर्भुवाचक शब्दो, कृष्ण नामामध्ये कृष धातू आहे. कृष धातूपासून कृषी शब्द निर्माण झाला. कृष धातूपासून कृष्ण शब्द निर्माण झाला. इथं वर्णन आहे कृषिर्भूवाचक शब्दो, कृष्ण नामामध्ये कृष धातू भूवाचक आहे. कृषी म्हणजे भूमी. इथं भू शब्दाचे दोन अर्थ आपल्याला करता येतील. शब्द रूपाने भू शब्दाचा अर्थ झाला भू म्हणजे भूमी, आणि धातू रूपाने भू शब्दाचा अर्थ झाला भू म्हणजे होणे. भू हा एक धातू आहे संस्कृतमध्ये, त्याचा अर्थ झाला होणे. मग निर्माण होणार काय? जीव. म्हणजे कृषी शब्दाचा अर्थ जीव असा करता येतो. आणि न नश्य निवृत्तीवाचक, या जीवाला भवबंधनातून जो निवृत्त करतो त्याला कृष्ण म्हणतात. जीवाला संसार बंधनातून निवृत्त करणारा कृष्ण. किंवा कृषी भूवाचक शब्द, कृष्ण हा मध्ये कृष्ण हा भूवाचक जर शब्द मानला आपण, भू म्हणजे भूमी असा जरी अर्थ घेतला तरी भूमीमध्ये सुद्धा काय आकर्षण शक्ती आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर ज्याला आपण गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतो. गुरुत्वाकर्षण शक्ती काय सांगते की पृथ्वीवरचा पदार्थ वरून पडला तो पृथ्वीकडेच का पडतो, तर पृथ्वीच्या अंगी गुरुत्वाकर्षण शक्ती असल्यामुळे त्या पदार्थाला पृथ्वी आकर्षण देते. तसं जो भक्ताच्या चित्ताचं आकर्षण करतो तो कृष्ण कर्षती ती कृष्ण. हा कृष्ण नामामध्ये कृ मध्ये आकर्षण आहे, कारण कृ म्हणजे रुकार. कृचा रुकार जो आहे तो कसा आहे? वाकडा आहे, सरळ नाहीये. खैराचे काटे कसे असतात बघा, खैराच्या काट्यावर जर कपडा पडला तर फाटेल पण निघणार नाही. तसं कृष्णाच्या प्रेमात जो अडकला तो बाहेर पडत नाही. बाबळीचे काटे सरळ असतात, आडवा पडला तर पडून चाललं तरी टोचणार नाही, आणि टोचलं तर ऑपरेशन करून काढावं लागेल. बोरीला एका जागेवर दोन काटे असतात, एक वाकडा असतो एक सरळ असतो. वाकडा धरून ठेवतो आणि सरळ टोचितो.
खैऱ्याचे सगळेच वाकडे काटे असतात, कृष्णाचं सगळंच वाकडे. क वाकडाय, रुकार वाकडाय, श वाकडाय, न वाकडाय, एकही अक्षर सरळ नाही. कृष्णाचं बोलणं सरळ नाही, कृष्णाचं वागणं सरळ नाही, कृष्णाचं पाहणं सरळ नाही, कृष्ण नावात एकही अक्षर सरळ नाही, कृष्ण कळायलाही सरळ नाही. हे तर कृष्णाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून कर्षते ते कृष्ण आकर्षण. मनमोहना मुरलीवाला नंदाचा अलबेला, मनमोहना मुरलीवाला नंदाचा अलबेला. हो, मनाला मोहित करतो म्हणून त्याचं नाव मोहन. तो सदा कधी मोहित होत नाही म्हणून त्यानंतर मोह न, मोह न, मोहित न होणारा, पण मोहन मोहित करणारा. शब्द एकच आहे, फक्त उच्चारात बदल झाला, अर्थ बदलतो. रुक्मिणी स्वयंवरात एक वाक्य पाहायला मिळतं. रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी व्हावा असं रुक्मिणीच्या भावाची इच्छा होती आणि शिशुपालाशी रुक्मिणीचा विवाह ठरला, पण ते रुक्मिणीला मान्य नव्हतं. रुक्मिणीला विचारलं, तुझी काय इच्छा? कृष्णाशी विवाह करायचा का शिशुपालाशी करायचा? रुक्मिणी उत्तर दिलं, शिशुपाल नवरा मी नवरी, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी व्हायला तयार आहे, पण शिशुपाल नवरा मी नवरी, काय फरक आहे? नवरी, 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 नवर जोर दिला की अर्थ बदलला. श्रीकृष्ण नवरा मी नवरी सरळ आहे. श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी व्हायला तयार आहे, पण शिशुपाल नवरा मी नवरी, मी वरणार नाही. तसं इथं सुद्धा मोहन म्हणजे मोहित करणारा आणि मोहन मोहित न होणारा. जगाला मोहित करतो पण स्वतः मोहित होत नाही तो भगवान आहे. कर्षते ते कृष्ण, हा कृष्ण नामामध्ये, कृष्ण शब्दामध्ये आकर्षण आहे. किंवा कृष्ण शब्दाचा आणखी अर्थ आपल्याला करते, कृष्ण वर्णाश्रमे स्नात तस्मात कृष्ण प्रकृतीतः, ज्याचा रंग काळा आहे तो कृष्ण.
रंगसंगती बघा, दोन रंग एकत्रित केल्यानंतर तिसरा रंग तयार होतो, नाही का? लाल आणि पांढरा एकत्रित केल्यावर गुलाबी होतो, लाल आणि पिवळा एकत्रित केल्यावर केसरी होतो, निळा आणि पिवळा एकत्रित केल्यावर हिरवा होतो. ही रंगसंगती. पण हा नियम काळ्या रंगाला लागू होत नाही. काळ्या रंगात लाल टाकलं तरी काळाच, निळा टाकला तरी काळाच, हिरवा टाकला तरी काळाच, पिवळा टाकला तरी काळाच, सगळ्या रंगाला गिळतो तो काळा. म्हणून कोर्टात गेल्या वकिलाच्या अंगावर काळा कोट असतो. सगळ्या रंगाला गिळतो तो काळा, आणि सगळे रंग जर एकत्रित केले तयार होतो तो काळा. मग कृष्ण कसा आहे? काळा आहे, सगळंच गिळून टाकतो. भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम सदैव नंदनंदनम
सदैव नंदनंदनं सदैव नंदनंदनं
सुपुच्छगुच्छमस्तकम सुनाद वेणुहस्तकम अनंत रंग सागरम नमामि कृष्ण नागर नमामि कृष्ण नागर.
नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं.
तो काय करतो? भक्ताच्या चित्ताचं आकर्षण करतो आणि समस्त पाप खंडनम, पापाचं खंडन करतो, सगळे पाप गिळून टाकतो तो कृष्ण आहे. काळ्या रंगाचा आणखी वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. एका वस्त्राचे दोन तुकडे करा, एक शुभ्र जसे तसं ठेवा, दुसरं काळ्या रंगाने रंगवा आणि वाळायला घाला. दोन वाळायला घाला. पांढऱ्या वस्त्राच्या तुलनेत काळ्या रंगाचं वस्त्र लवकर वाळतं. एकाच वस्त्राचे दोन तुकडे आहेत, क्वालिटी सारखी दोघांची, पण पांढऱ्याच्या तुलनेत काळं लवकर का वाळतं? कारण काळा रंग जो असतो त्याच्यावरून प्रकाश किरण परावर्तित होत नसतात. प्रकाश किरणाचं आकर्षण करण्याचं कार्य काळा रंग करतो. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये शेंडी ठेवण्याची पद्धत आहे, त्याचं कारण आहे. शेंडी म्हणजे अँटिना. वातावरणातली ऊर्जा मेंदूला पुरवण्याचं काम शेंडी करते. पण ती शेंडी केवढी असावी याच्याकरता सुद्धा शास्त्र आहे, कमीत कमी ती गोवत्स खुरा एवढी असावी.